अनेकांनी आपल्या वल्गना केलेल्या आहेत की आम्ही विकास करतोय. त्या अनुषंगाने आता पुढची रणनीती चौदा गाव सरपंच विकास समितीची कशी असणार आहे, काय सांगा?
बघा, सर्वात प्रथम मी आपल्या माध्यमातून जे काही समितीला विरोध करत आहेत किंवा चौदा गावात जी कामे झालेली आहेत त्यांचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना आमचे उत्तर असे आहे तर तुम्ही इतिहास तपासा. सर्वात प्रथम भंडारली डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा असेल, चौदा गावे नव्या मुंबईत महापालिकेत समाविष्ट करण्याचा मुद्दा असेल, त्याच्यानंतर चौदा गावातील विकास कामासंदर्भात निधी आणण्याचा प्रश्न असेल, तर या बाबतीत चौदा गाव सर्वपक्षीय समितीने सातत्याने पुढाकार घेऊन आमचे महायुतीचे वरिष्ठ नेते आहेत, त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असेल देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या संपर्कात राहून आपले स्थानिक आमदार राजेशजी मोरे साहेब, माजी आमदार राजू पाटील दादा, तसेच आपल्या कल्याणचे लोकप्रिय खासदार श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या संपर्कात राहून चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीने आज या चौदा गावामध्ये सर्व विकासात्मक कामे आणलेली आहेत आणि त्यामध्ये चौदा गाव सर्वपक्षीय समितीचा सिंहाचा वाटा असणार आहे. आणि तुम्हाला मी यापुढे सांगतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीच किंग मेकर असणार आहे, बाकी कुणीच नाही. नाही, जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल त्या निर्णयाप्रमाणे प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते काम करणार आहेत. आणि चौदा गाव सर्वपक्षीय विकास समिती, आता मी तुम्हाला सांगितले की आमच्या महायुतीचे वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात राहून त्यांच्या हाताखाली राहून काम करत असल्यामुळे त्यांचा जो निर्णय असेल तो चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीला मान्य असणार आहे.